नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्या होणारे भव्य दिव्य मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान, 76 वर्षाची जुनी परंपरा असलेलं हे भव्य दिव्य मैदान उद्या संपन्न होणार आहे. सेवागिरी प्रसन्न महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त ही स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेमध्ये आपला बकासूरसुद्धा 100% येणार आहे. आणि बकासूरचा पैरा कोण असणार? तर बकासूरचा पैरा असणारे सरदार भापकर हिंदकेसरी प्रथम क्रमांक मिळवलेली जोडी म्हणजे आपला निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला उद्या पुसेगाव मैदानात पळताना दिसणार आहे. काही जण बोलतात की बकासूरसोबत सातारा एक्सप्रेस गोडोलीचा बलमा आहे, तर काही जण म्हणतात सर्जाबरोबर दुसरा तिसरा कोणी नसून मथुर 1001 आहे. परंतु काहीही होऊ शकतो. तर उद्या आपल्याला कदाचित बकासूर आणि सर्जा हीच जोडी पळताना दिसू शकते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.